नमस्कार. आपण आज या ठिकाणी काँग्रेसजवळ उभे आहोत. काँग्रेसने पहिल्या घोषणा दिल्या होत्या, गरिबी हटाव. भाजपाने घोषणा दिल्यानंतर काँग्रेस हटाव, काँग्रेस मुक्त भारत. आमचे प्रधानमंत्री तर गरजायचे, मैं काँग्रेस को मिट्टी में मिला दूंगा. आमच्या अमित भाई शहा ते तर म्हणले, कांग्रेस का नाम निशान मिटा दूंगा. अरे भाई, देखो कांग्रेस कितना बढ़ रहा है, मिटाओ इसका नामो निशान, कैसा मिटा सकते हो तो. आणि मला एक आमचं शास्त्रज्ञ चंद्रावर पोचले, जग चंद्रावर चाललंय, मग हे वाढणारं काँग्रेस जे शेतकऱ्यांना त्रास देत आहे, त्या काँग्रेस हटवण्यासाठी सरकारनं काही उपाययोजना केल्या तर फार बरं होईल. शास्त्रज्ञांनी या काँग्रेसपासून हे जे बाजूला जे आहेत लिंब, हे लिंब तर अगदी उन्हाळ्यामध्ये सुद्धा कडक उन्हामध्ये हिरवेगार असतात. काय शास्त्र आहे. मग या लिंबाच्या पाल्यापासून आणि या काँग्रेसपासून काही औषधी वनस औषध किंवा याचा काही टाकाऊतून टिकाऊ असं काहीतरी औषध वगैरे बनवलं तर फार बरं होईल. शेतकऱ्यांची पीडा जाईल. का शेतकऱ्यांना पिडण्यासाठीच हे काँग्रेस भाजपनं जिवंत ठेवलं आहे? तर या गोष्टीचा खुलासा व्हावा. प्रधानमंत्री म्हणायचे, काँग्रेस का नाम निशान मिटा दूंगा. अमित भाई म्हणायचे, काँग्रेस को मिट्टी में मिला दूंगा. आता ये मिट्टी से तो निकल रहा है, किधर मिट्टी में मिलाएंगे? तर या काँग्रेसवर काही उपाय असेल तर शास्त्रज्ञांनी, मोदीभाईंनी, अमितभाईंनी, आमच्या प्रधानमंत्री साहेबांनी यावर विलाज करावा, याचं नामोनिशान मिटवावं, हीच खरी तर शेतकऱ्याची अपेक्षा आहे. त्या काँग्रेसचं नाही, ह्या काँग्रेसचं. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास Like,Share, Subscribe आणि कॉमेंट नक्की करा. धन्यवाद. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune, Dnyaneshwar Metgule. नमस्कार. आपण या काँग्रेसजवळ उभे आहोत. यंदा पाऊस इतका झाला का पेरायला या शेतामध्ये वापसाच झाला नाही आणि त्यामुळं या काँग्रेसनं इतका जोर पकडला, आपली नजर पुरेल तिथपर्यंत हे काँग्रेस तुम्हाला दिसेल.
तर मित्रांनो, पूर्वी काँग्रेसची एक घोषणा होती, गरिबी हटाव, आणि आत्ता भाजपची घोषणा आहे काँग्रेस हटाव. तर भाजपवाल्यांना म्हणावं, त्या काँग्रेसचं जाऊ द्या, पहिले हे काँग्रेस हटवलं तर फार बरं होईल शेतकऱ्यांचं, कारण याला पाणी लागत नाही, काही फवारणी लागत नाही, देखभाल लागत नाही. हे काही ठिकाणी डोक्या इतकं वाढलं आहे. तर मला वाटतं प्रधानमंत्रीजी आपल्या घोषणेमध्ये म्हणाले होते काँग्रेस मुक्त भारत. तर मला वाटतं त्यांनी पहिला हे काँग्रेस मुक्त करावं. आणि आमच्या अमित भाईंची तर घोषणा होती, मैं कांग्रेस को मिट्टी में मिला दूंगा. और किधर मिट्टी में मिला है? तो मिट्टी से निकल रहा है और बढ़ रहा है. तर मला आपल्या प्रधानमंत्रीजी मोदी साहेबांना म्हणायचं आहे, काँग्रेस का नामो निशान मिटा दूंगा. या नुसत्या घोषणा नकोत, त्या काँग्रेसचं जाऊ द्या, पहिले ह्या काँग्रेसचं नामोनिशान मिटवलं तर शेतकऱ्याची बरीच पीडा जाईल. का शेतकऱ्यांना पिडण्यासाठीच हे काँग्रेस वाढवायचा प्रयत्न आहे? आणि खरं तर जग चंद्रावर पोचलं आहे, मग या काँग्रेसपासून, या टाकाऊपासून, किंवा हे आजूबाजूला जे बघा लिंब आहेत, हे लिंब तर उन्हाळ्यामध्येही हिरवेगार असतात. पाणी नसतं, कडक ऊन असतं, तरी हे लिंब आजूबाजूला जे सगळं लिंब दिसत आहेत हे उन्हाळ्यामध्ये हिरवेगार असतात. मग शासनानं, शास्त्रज्ञांनी या लिंबाच्या पाल्यापासून किंवा काँग्रेसपासून काही टिकाऊ, टाकाऊतून काही टिकाऊ बनवल्यास फार बरं होईल. तर त्या घोषणेचं जाऊ द्या, कांग्रेस को मिट्टी में मिला दूंगा, कांग्रेस का नाम और निशान नहीं रखेंगे, काँग्रेस मुक्त भारत. त्या घोषणा देणाऱ्यांनी प्रथम हे काँग्रेस मुक्त करावं आणि शेतकऱ्यांची पीडा हटवावी, अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांतर्फे आशा आहे. तरी हा काँग्रेसचा, काँग्रेस हटावचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास Like,Share, Subscribe नक्की करा आणि कॉमेंट नक्की करा. धन्यवाद. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune, Dnyaneshwar Mitgule. धन्यवाद.